नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ज्ञानदीप धोटे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आमच्या SR Genius Academy, जो की एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्मवर आपण घेत आहोत पोलीस भरती दहा हजार प्रश्नांचे बुद्धिमत्तावरील घटकनिहाय विश्लेषण. आणि आज भाग आहे आपला अठरावा. या अठराव्या भागामध्ये आपण घटक घेणार आहोत रांगेतील स्थान, हो की नाही? चला तर मग रांगेतील स्थान या प्रकरणाविषयी आपण चर्चा करणार आहोत. कशा प्रकारचे प्रश्न आजपर्यंतच्या परीक्षेमध्ये रांगेतील स्थान या घटकावर विचारलेले आहेत. तर हा प्रश्न पहिला तुमच्यासाठी. रांगेतील तुमचा क्रमांक दोन्ही बाजूंनी अकरावा असल्यास रांगेत एकूण किती मुले असतील? धुळे जिल्हा पोलीस भरती दोन हजार सतरा आणि रत्नागिरी पोलीस भरती दोन हजार अकराला हा प्रश्न आलेला आहे. बोला बघा, रांगेतील तुमचा क्रमांक म्हणजे माझा क्रमांक समजू, मी या ठिकाणी आहे, हो की नाही? आणि माझा क्रमांक कितवा आहे? अकरावा. म्हणजे माझ्या उजवीकडे दहा मुले असतील आणि डावीकडे देखील दहा मुले असतील, इकडूनही अकरावा आणि इकडूनही अकरावा. आलं एवढं लक्षात तुमच्या. आता बघा, हे दहा अधिक हे दहा आणि माझा अकरावा म्हणजे काय? एक. मी एक व्यक्ती आहो ना, त्याच्यामुळे त्याचा एक. आणि मग काय होईल? दहा दहा वीस आणि एकवीस, म्हणजे त्या रांगेत एकूण एकवीस मुले असतील. पर्याय क्रमांक तीन. असं होतं. अगदी सोपे, अगदी साधे, फक्त थोडासा विचार करावा लागतो, हो ना? ठीक आहे. बघा, विद्यार्थ्याचा प्रश्न क्रमांक दोन, विद्यार्थ्याच्या रांगेत सचिनचा डावीकडून अकरावा क्रमांक आहे. डावीकडून अकरावा, सचिन अकरावा क्रमांक आहे आणि उजवीकडून सातवा आहे. उजवीकडून हा कितवा आहे? सातवा आहे. तर त्या रांगेत एकूण विद्यार्थी किती आहेत? आणि हा प्रश्न आला होता S R P F Navi Mumbai bandsman police भरती दोन हजार चौदा. बोला तर किती होईल मग? दहा सात सतरा. अशा वेळेस काय करावं लागतं माहिती आहे का? एकूण विद्यार्थी एकूण मुले, विद्यार्थी आहेत ना या ठिकाणी, एकूण विद्यार्थी बरोबर डावीकडील विद्यार्थी अधिक उजवीकडील विद्यार्थी वजा एक असं आपल्याला करावं लागेल. वजा एक कारण काय माहिती आहे का, सचिनचा दोनदा नंबर घेतला ना आपण डावीकडून आणि उजवीकडून, त्याच्यामुळे वजा एक करावं लागेल. मग डावीकडून अकरावा आहे, सॉरी हा उजवी डावीकडून अकरावा आहे, उजवीकडून सातवा आहे आणि याच्यातून एक मायनस करायचं आहे म्हणजे अठरा मायनस एक बरोबर किती, सतरा. म्हणजे त्या रांगेत एकूण सतरा विद्यार्थी आहेत असं आपल्याला म्हणता येईल. म्हणता येईल म्हणजे आहेतच. Okay good Chetan. चला तर बघा, मुलांच्या रांगेत अनिकेतचा एका टोकाकडून पंचवीसवा नंबर आहे. अनिकेत पंचवीसवा एका टोकाकडून आणि दुसऱ्या टोकाकडून सत्तावीसवा आहे. तर त्या रांगेत एकूण किती मुले आहेत सांगा बरं आता. एस आर पी एफ तेरा नागपूर पोलीस भरती दोन हजार अकराला हा प्रश्न आलेला आहे. एकावन्न होईल. या दोघांची बेरीज करूया. पंचवीस अधिक सत्तावीस वजा एक बरोबर किती, बावन्न वजा एक बरोबर एकावन्न. म्हणजे त्या रांगेत एकूण एकावन्न मुले आहेत असं आपल्याला म्हणता येते, हो ना. हा योगेश, हाय, ओके ठीक आहे. त्यानंतरचा घ्या प्रश्न क्रमांक चार. एका धावण्याच्या शर्यतीत अमरच्या पुढे सात स्पर्धक आहेत. या ठिकाणी अमर आहे ना, म्हणजे अमर आठवा असायला पाहिजे ना, अमरच्या पुढे सात आहे. अशोक अमरच्या मागे चौथा होता, म्हणजे काय होईल नऊ, इथे असं करा, आठ अमर, नऊ, दहा, अकरा आणि बारा. बाराव्या ठिकाणी कोण असेल मग? बाराव्या ठिकाणी असेल आपला अशोक. अशोक अशोक अमरच्या मागे चौथा होता, तर अशोकचा डावीकडून आठवा क्रमांक आहे. म्हणजे इकडे आठ जण आहेत, हो की नाही, इकडे आठ जण आहेत. तर शर्यत त्या शर्यतीत एकूण किती स्पर्धक होते सांगा बरं.
एकोणीस असतील, हो की नाही? बारांचा ते बघा ना एकोणीस. हा, त्या शर्यतीत किती स्पर्धक असतील? एकोणीस. बघा, हा बारावा, तेरावा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. किती आहेत? अशोकचा शेवटून आठवा क्रमांक आहे, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठवा क्रमांक इकडून शेवटून आठवा क्रमांक अशोकचा आहे आणि समोरून बारावा आहे ना, ओके नाही? म्हणजे बारा आठ एकोणीस, बारा आठ वीस मायनस एक एकोणीस. हा प्रश्न आला होता जळगाव पोलीस भरती दोन हजार अठरा. ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या? अशाच प्रकारचे प्रश्न असतात, खूप सोपे सोपे असतात. ओके, मुलाच्या रांगेत प्रथमेशचा क्रमांक डावीकडून बारावा आहे, बारा हा प्रथमेश, व उजवीकडून पाचवा आहे, इकडून पाचवा आहे. तर त्या रांगेत एकूण किती मुले आहेत? या दोघांची बेरीज बारा आणि पाच सतरा, सतरा मधून एक वजा करा, सतरा मायनस एक बरोबर सोळा. पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. आलं लक्षात तुमच्या? आणि हा प्रश्न एस आर पी एफ बलगट क्रमांक पंधरा गोंदिया पोलीस भरती दोन हजार तेवीस ला आलेला आहे. ठीक आहे. विद्यार्थ्याच्या रांगेत विराटचा क्रमांक डावीकडून बारावा व उजवीकडून दहावा आहे, तर त्या रांगेत एकूण विद्यार्थी किती आहेत? बारा दहा बावीस मायनस एक एकवीस. इथले इथंच पाहता पाहता सांगता येतं आपल्याला, ओके नाही? बघा, एकूण क्रमांक काढताना किंवा एकूण विद्यार्थी काढताना काय करतो माहितीये का? एकूण विद्यार्थी बरोबर दोन्ही बाजूकडील विद्यार्थ्यांची बेरीज वजा एक. मग का होईल? डावीकडून बारावा आहे, उजवीकडून दहावा आहे आणि त्याच्यामधनं आपल्याला एक वजा करायचं आहे, म्हणजे बावीस वजा एक बरोबर किती? एकवीस. म्हणजे त्या रांगेत एकूण एकवीस विद्यार्थी आहेत. पर्याय क्रमांक तीन. ओके, ठीक आहे, समजलं तुम्हाला? अशा प्रकारचे या घटकावर रांगेतील स्थान या घटकावर मागे हा पाठ पाहिला नाही आपण, मागे माझ्या मते बैठक व्यवस्था पाहिली होती, बैठक व्यवस्था पाहिली होती. ओके, बैठक व्यवस्था होती, त्याच्यामध्ये एक दोन चार प्रश्न आले असतील ती गोष्ट वेगळी, पण ती बैठक व्यवस्था होती.
त्याच्यानंतर घेऊ. रांगेत सुरेशच्या उजवीकडे पंधरा मुले आहेत. हा सुरेश आहे, सुरेशच्या उजवीकडे उजवीकडे किती मुले आहेत? पंधरा मुले आहेत, म्हणजे सुरेश हा सोळावा असेल. डावीकडे वीस मुले आहेत. डावीकडे किती? वीस मुले आहेत. तर रांगेत एकूण मुले किती असतील? तर पुणे शहर पोलीस भरती दोन हजार सात आणि ठाणे ग्रामीण पोलीस भरती दोन हजार आठ असा दोन वेळेस हा प्रश्न आलेला आहे. याच्यामध्ये आता बेरीजच करावी लागेल, कारण हा जो सुरेश आहे पण तो दोन्ही बाजूने घेतलेलाच नाही ना, घेतलेला आहे का? इकडून या सुरेशच्या डावीकडे सुरेश एकटा, सुरेशला एक देऊया. आता सुरेशच्या डावीकडे किती मुले आहेत? वीस मुले आहेत. आणि उजवीकडे किती मुले आहेत? पंधरा मुले आहेत. म्हणजे एकूण किती मुले झाले? छत्तीसशे छ सॉरी छत्तीस, पर्याय क्रमांक तीन. ओके, छत्तीस पर्याय क्रमांक तीन. चेतन भट्टे काय म्हणतो, छान शिकवता सर, मग गडचिरोली आहे, रोज क्लास बघतो तुमचा. ओके, धन्यवाद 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 हा धन्यवाद चेतन. इतर मित्रांना देखील सांगा, त्यांचाही फायदा होईल. आणि या व्हिडिओची लिंक शेअर करा आणि आणि लाईक देखील करा. ठीक आहे, चला तर मुलीच्या एका रांगेत सोनमचा डावीकडून तेरावा क्रमांक आहे. डावीकडून कितवा? तेरावा क्रमांक आहे. तेरा नंबरला कोण आहे? सोनम. हो ना क्रमांक. आणि पूनमचा उजवीकडून अकरावा आहे. पूनमचा उजवीकडून अकरावा आहे. त्यांनी जप जपा आपसात बदलले असता सोनमचा क्रमांक डावीकडून सतरावा केला. तर रांगेत एकूण किती मुली उभ्या होत्या? मुंबई लोहमार्ग पोलीस दोन हजार अकरा. कसं आहे?
आहे. लक्षात लक्षात सोनमचा दोन्ही बाजूंनी दिला, सोनमचा दोन्ही बाजून दिला. मग हे घेऊया ना आपण, किती ते सतरा अधिक एक अकरा वजा एक बरोबर किती सव्वीस. सव्वीस तर याच्यात उत्तरच नाही. अकरा अधिक सतरा अठ्ठावीस यायला की हो, सत्तावीस पाहिजे होतं हो ना. हे बघा ना, अठ्ठावीस मायनस एक बरोबर किती सत्तावीस. हे काय केलं आपण, सोनमचा डावीकडून सतरावा, डावीकडचे डावीकडचे घेतले, सोनमचा डावीकडचा घेतला आणि पूनमचा घेतला. ठीक आहे, आलं लक्षात तुमच्या. अदला बदल केल्यानंतर बरं का, असता सोनमचा क्रमांक डावीकडून सतरावा केला तर रांगेत एकूण किती मुली उभ्या आहेत या दोघांची बेरीज केली आणि हा मायनस केला. घ्या, आता करता येईल तुम्हाला. सचिनचा डावीकडून तेरावा नंबर आहे, राहुलचा उजवीकडून तेरावा आहे. सचिन व राहुल यांनी आपापसा जागांची अदलाबदल केला. सचिन डावीकडून अठरावा आहे, तर रांगेत एकूण किती जण आहेत हा प्रश्न आला होता S R P F Pune सशस्त्र पोलीस भरती दोन हजार सतरा मध्ये. याच्यामध्ये काय करावं लागेल, दोघांचाही तेरावा आहे, तेरा आपापसात अदलाबदल केल्यानंतर अठरावा मायनस एक बरोबर काय होईल, हा सतरा वीस तीस, पर्याय क्रमांक तीन, पर्याय क्रमांक तीस. आलं लक्षात तुमच्या. असे सोपे रांगेतील स्थानावर अदलाबदल केल्यामुळे तसं होईल. घ्या, मुलीच्या रांगेत सुधाचा क्रमांक डावीकडून सतरावा आहे, सुधा डावीकडून सतरावा व उजवीकडून आहे, तर एकूण मुली किती, उजवीकडून कितवा आहे, उजवीकडून सातवा पाहिजे होतं का, व उजवीकडून सातवा हो ना, आणि उजवीकडून तिचाच बरं का सातवा आहे. मग सतरा अधिक सात मायनस एक, आपण मायनस का करतो माहितीये का, सतरा सात चोवीस मायनस एक बरोबर तेवीस. ती सुधा जी दिली ना ती दोन्ही बाजूने दिली, ती दोनदा तर येणार नाही ना, एकदाच येईल, आणि त्याच्यामुळे आपल्याला हा एक मायनस करावा लागतो. ओके ठीक आहे. आणि हा प्रश्न आला होता परभणी पोलीस भरती दोन हजार अकरा आणि नागपूर आयुक्तालय पोलीस भरती दोन हजार सतराला. ठीक आहे, चला तर मग.
हा, एका वर्गातील काही विद्यार्थी रांगामध्ये बसलेले आहेत. एका रांगेत जितके विद्यार्थी आहेत तेवढ्याच रांगा आहेत. वर्गात एकूण शंभर विद्यार्थी आहेत, तर एकूण रांगा किती आहे? आणि हा प्रश्न आला होता S R P F Navi Mumbai bandsman police भरती दोन हजार चौदा. चला सांगा, हे सांगा ना पहिले. चेतन भट्टे, योगेश, बघा सोप्या सोपं माहित आहे का? अशा वेळेस याचं शंभरचं वर्गमूळ काढायचं उत्तर किती येतं? दहा. बघा जर मी म्हणालो यक्स विद्यार्थी आहेत, ओके, एका वर्गातील विद्यार्थी काही एका रांगेत जितके विद्यार्थी आहेत तेवढ्याच रांगा आहेत, मग रांगा किती असतील? अहो यक्सच असायला पाहिजे ना. मग यक्स गुणिला यक्स बरोबर काय होईल? शंभर. मग यक्स वर्ग बरोबर किती? शंभर. गुणाकार करताना घातांकाची बेरीज एक अधिक एक किती? दोन. मग शंभरचं वर्गमूळ काढूया किती? दहा. म्हणजे त्या त्या रांगा किती आहेत? दहा आहेत. आणि विद्यार्थी किती आहेत? दहाच आहेत. कारण रांगा आणि विद्यार्थ्याची संख्या सारखीच दिली आपल्याला, म्हणजे त्याचा आपल्याला अशा वेळी काय करावं लागतं? वर्गमूळच काढावं लागतं. ओके, चला तर मग त्यानंतरचा प्रश्न हा आहे तुमच्यासाठी बारावा. आता करून दाखवा. एका गटातील पाच सदस्य रांगेत बसलेले आहेत. आर हा पीच्या डावीकडे आहे पण टीच्या उजवीकडे आहे, आणि क्यू हा एचच्या ड पण पीच्या उजवीकडे बसला आहे. सोलापूर पोलीस भरती दोन हजार सोळाला हा प्रश्न आलेला आहे.
बघा, एका गटातील पाच सदस्य आहेत. आर हा पीच्या डावीकडे पण टीच्या उजवीकडे नाही. आर हा पीच्या डावीकडे पण टीच्या उजवीकडे नाही म्हणजे क्यू हा एसच्या डावीकडे आहे का? क्यू हा एसच्या डावीकडे पाहिजे, हो की नाही? पण पीच्या उजवीकडे बसले. क्यू हा एसच्या डावीकडे पण पीच्या उजवीकडे बसला आहे आणि टी इथे कुठेतरी असेल. आर हा पीच्या डावीकडे पण टीच्या उजवीकडे. बर, T R P Q S अशा प्रकारे त्यांची बैठक व्यवस्था आहे. तर आपल्याला काय विचारलं, सर्वात मध्यभागी कोण असेल? तर सर्वात मध्यभागी कोण असेल? पी असेल. पर्याय क्रमांक दोन. याच्यामध्ये देखील बैठक व्यवस्थेचे प्रश्न आलेत बघा, हो ना. चला त्यानंतरचा प्रश्न घ्या. एका रांगेत सातशे एकावन्न विद्यार्थी आहेत, त्या रांगेतील मधल्या विद्यार्थ्यांचा क्रमांक कितवा? हा प्रश्न आला होता पुणे लोहमार्ग पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस. चला तर मग फटकन सांगा. हर्षवर्धन पाटील, लोड होतोय सर. कशाचा लोड होते? अभ्यासाचा लोड कधीही होत नसतो. आलं की नाही लक्षात? फ्रेश मूडना अभ्यास करा, कधीही लोड होणार नाही. आणि इंटरेस्ट घेऊन अभ्यास करा, जबरदस्तीनं अभ्यास करू नका. हो ना, जबरदस्तीनं अभ्यास करू नका की जेणेकरून लोड होईल असं आपल्याला वाटेल की खूप लोड व्हायला. आणि थोडासाच अभ्यास पण चांगला अभ्यास करा ना. आपण काय करतो माहिती आहे का, एक तास अभ्यास केला तर टाइमपास, हे पुस्तक चाळा ते पुस्तक चाळा, त्याच्यामध्येच अर्धा तास घालतो, हो की नाही? आणि त्याच्यामुळे टाइमपास करायचं नाही. आणि छानपैकी समजा गणित करून कंटाळा आला तर बुद्धिमत्ता घ्या, बुद्धिमत्ता कंटाळा आला तर जनरल नॉलेज घ्या. चला तर मग सातशे एकावन्न विद्यार्थी आहेत म्हणते, हो की नाही? आणि तर त्या रांगेतील मधल्या विद्यार्थ्यांचा क्रमांक कोणता? बघा सातशे एकावन्नला आपण अशा प्रकारे लिहू शकतो, सातशे पन्नास अधिक एक, हो की नाही? आणि मग याला दोन न भागूया ना, याला दोन न भागूया. सातशे एकावन्न घेतला असता तर भाग गेला नसता ना. मग का होईल, बेत्रिक सहा, एक उरला बेसाती चौदा, आणि पुन्हा किती उरला, एक उरला बेपंच दहा, तीनशे पंच्याहत्तर, दोन समान भाग झाले, अधिक एक बरोबर किती, तीनशे शहात्तर. पर्याय क्रमांक चार. ओके, पर्याय क्रमांक चार.
हम्म. पन्नास विद्यार्थ्यांच्या रांगेत सीताचा समोरून तीसवा क्रमांक आहे, तर मागून कितवा क्रमांक असेल? नाशिक ग्रामीण चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस. चला काय होईल? पन्नास विद्यार्थ्यांच्या रांगेत सीताचा समोरून तेवीसवा क्रमांक आहे, तर मागून कितवा क्रमांक असेल? बघा, एकूण विद्यार्थी पन्नास आहेत, मायनस तीस प्लस एक होईल सर. पन्नास मधून ते तीस काढावं लागेल आणि हा काय होईल माहित आहे का? हा तिसावा दोन्हीकडून सारखाच नंबर येईल ना, आणि म्हणजे काय होईल मग वीस अधिक एक बरोबर किती? एकवीस. मग काय होईल? मागून तिचा सीताचा क्रमांक किती येईल? एकवीस, पर्याय क्रमांक एक. त्याच्यानंतर बघा, एका पंचवीस मुलाच्या रांगेत शेखरचा आठवा क्रमांक आहे आणि त्याच्या पाठीमागे चार मुले सोडून प्रणव आहे, तर प्रणवचा रांगेतील क्रमांक किती? आणि हा प्रश्न आला होता वाशिम ग्रामीण चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस. चला तर मग करा. नेटवर्क नाही का रे? ओके, काय म्हणतो आपल्या पंचवीस मुलाच्या रांगेत शेखरचा क्रमांक आठवा आहे, हो की नाही? शेखरचा कितवा क्रमांक आहे? आठवा. आणि चार मुले सोडून प्रणव आहे, म्हणजे आठ अधिक चार बरोबर आठवी आहे, हो की नाही? विनिता ही रांगेच्या मध्यभागी असल्यास तिचा रांगेतील क्रमांक कितवा? आणि हा प्रश्न आला होता नागपूर ग्रामीण पोलीस भरती चालक पोलीस भरती दोन हजार तेवीस मध्ये हा आला होता. बघा आता हिचा दोन्हीकडूनही नंबर दिलाय आपल्याला. नर्मदा समोरून बारावी आहे आणि मागून आठवी आहे. मग या दोघांच्या बेरजेतून आपल्याला एक वजा करावा लागेल ना, म्हणजे किती येईल? एकोणीस. एकूण विद्या एकूण मुली किती झाल्या त्या रांगेत? एकोणीस झाल्या. ओके नाही? मग मधल्या मुलीचा क्रमांक किती असेल? तर मध्यभागी असलेल्या मुलीचा क्रमांक अठरा बाय दोन अधिक एक. या एकोणीसला मी अठरा अधिक एक लिहिलं आणि मग काय होईल? नऊ अधिक एक बरोबर दहा. पर्याय क्रमांक एक. मध्यभागी असलेल्या मुलीचा क्रमांक किती असेल? दहा, दहावा असेल. ओके, असं का होतं रे? त्यानंतरच घेऊया. एका वाहनतळावरील स्कूटरच्या पुढे सव्वीस, या ठिकाणी स्कूटर आहे आणि स्कूटरच्या पुढे सव्वीस आणि मागे नऊ वाहने आहेत. ओके नाही? तर तेथे एकूण किती वाहने आहेत? आणि हा प्रश्न आला होता नवी मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार तेवीस ला. सांगा मग काय, हा काय होईल बघा ना आता, बघा ना आता काय होईल. हा स्कूटरचा नंबरच दिलेला नाही आपल्याला, हा, आणि त्याच्या पुढे आणि मागे दिले. मग सव्वीस अधिक नऊ अधिक एक बरोबर किती? छत्तीस. एकूण किती होतील? छत्तीस होतील.